जय जय पांडुरंग बुद्ध बुद्ध विटेवरी या आपल्या आवडत्या चॅनलवर मी सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. बंधूनो, मी एकनाथ महाराजाच्या संदर्भामध्ये तुमच्याबरोबर रूबरू होत आहे. काल मी तुम्हाला प्रस्तावना दिली अर्धा सात आठ मिनिटाची, आज प्रस्तावना देणार नाही, पण लक्षात ठेवा, फोनपे क्रमांक ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न हा आहे आणि आर्थिक सहकार्य करा. चला मी पुढल्या कामाला वळतो लगेच. तर बंधूनो, काल आपण पाहिलं की भानुदास महाराजांनी विठ्ठल मूर्ती आणली आणि पंढरीच्या मंदिरामध्ये स्थापन केली. ठीक आहे, एवढं पर्यंत आहे. मग तर पंजोबा, आता पंजोबा म्हणजे एकनाथ महाराजांचे पंजोबा जे भानुदास महाराज आहेत आणि त्या भानुदास यांच्या वंशावर थोडक्यात सांगतो. तर भानुदास महाराजांच्या मुलाचं नाव काय? तर श्री संत चक्रपाणी. श्री संत चक्रपाणी. आता हे संत नव्हते वास्तविक, पण म्हणायचं असं, कारण परंपरा संतांची आहे ना. हां, मग श्री संत एकनाथ महाराजांचे आजोबा कोण? चक्रपाणी. पणजोबा कोण? भानुदास महाराज. वडील कोण? तर सूर्यनारायण. आणि सूर्यना व वडिलांचं नाव सूर्यनारायण, आईचं नाव रुक्मिणी. यांचं गोत्र कुठलं? विश्वामित्र. लक्षात घ्या आता, विश्वामित्र गोत्र विश्वामित्र काय सांगतोय त्याचा उलगडा मी पुढं करतोय. हां, ते कोण होते? तर ते होते देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण. चित्तपावन ब्राह्मण वगैरे नाही, हां, ऋग्वेदी नाही, तर देशस्थ, नॉट कोकणस्थ. चित्पावन कोकणस्थ असलं नाही का, तर देशस्थ ब्राह्मण आहे. म्हणजे कुठले? पैठणचे. प्रतिष्ठान. प्रतिष्ठान म्हणजे ज्या शहरामध्ये ज्या जी राजधानी होती, या देशाची जी राजधानी होती पैठण प्रतिष्ठान, तर ती पैठणला आज काय म्हणतात कुणास ठाऊक. आता बोलतो तुम्हाला सांगतो, कोणत्याला मुंगी पैठण का काहीतरी म्हणतात, मला माहीत नाही मुंगी पैठण कुठलं काय ते. हां, परंतु खरा जर बुद्ध काळ जर तुम्हाला पाहायचा असेल तर तो प्रतिष्ठानमध्येच पाहावा, पैठणमध्येच पाहावा. तुम्ही म्हणाल ब्राह्मणी धर्म आणि बुद्धस्थ तो त्या काळामध्ये हा फरक नव्हताच की, कारण महायान शाखा जी आहे त्या महायान शाखाचा संस्थापक जो आहे तोच ब्राह्मण होता. महायान हिनयान आठवत असलं तर बघा, आता सांगू आपण कधीतरी. हां, आणि श्री संत एकनाथ महाराजांचा जन्म हा मूळ नक्षत्रावर झालेला आहे. आणि मूळ नक्षत्र याचा अर्थ असा की ते मूल कुणाच्या तरी मुळावर येतं. आपण म्हणतो ना, अरे काय माझ्या मुळावर आलास, मुळावर आलास म्हणजे मूळ नक्षत्रावर येणे. आणि मूळ मूळ नक्षत्रावर जो येतो हे पंचांगशास्त्रज्ञाला माहिती आहे. जो मूळ नक्षत्रावर येतो त्याच्या नातेवाईकाचा, आवडत्या व्यक्तीचा, उदाहरणार्थ आईवडिलांचा काय होतो? विलय होतो किंवा आईवडील त्याचे मरण पावतात वगैरे आपण असं म्हणूया. तर कुणाच्या मुळावर कुणी येऊ नये रे बाबा, आमच्याही मुळावर कुणी येऊ नये. पण एकनाथ महाराजांचा ज्यावेळेस जन्म झाला तो मूळ नक्षत्रावर झाला आणि म्हणूनच एकनाथ महाराजांना लहानपणीच आपल्या आया एकनाथ महाराजांना त्यांचे आईवडील लहानपणी सोडून गेले. तुम्हाला आठवतंय का, मागल्या चार पाच महिन्यापूर्वी मी म्हणलो होतं भगवान बुद्ध सिद्धार्थ गौतमाचा जन्म देखील मूळ नक्षत्रावर झालेला आहे. ज्याचं मातृत्व महामायासुद्धा सातव्या दिवशी गेले ना गौतम बुद्धाची आई. हां, तिथं देव तिथं तिथं मंदिर कुठे आहे माहिती आहे तुम्हाला? लोणावळ्याजवळ आहे. तिला एकवीरा आई म्हणतात. एकवीरा आई ती कुणाची मूर्ती आहे? ती महामायेची आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ती कोली वंशाची आहे. महामाया कुठल्या वंशाची आहे? कोलीय वंशाची आहे. आणि म्हणून तिची पूजा कोण करतात? कोळी लोक करतात. म्हणून आई एकवीरा म्हटलं जातं तिला. एक वीरा, एका वीराची आई आहे ती. एकवीर, एकवीर कोण होता? सिद्धार्थ गौतम. अरे जे तुम्हाला कधीच माहीत नाही पडलेलं तो इतिहास तुमच्या पुढे मी सांगतोय बाळानो, व्यवस्थित ऐकून घेत जा आणि कमेंट्स करत जा. हां, भरपूर कमेंट करा पण चांगल्या करत जा. अज्ञानाच्या कमेंट मला लोक आहेत. असो, चला आता तुम्ही म्हणताल एकविरामध्येच कशी आली, तर त्याचं कारण आहे. कारण श्री संत एकनाथ महाराजांची कुलदैवता ही आई एकवीरा आहे, गौतमाची आई. मग तुम्ही मगाशी म्हटलं मी तुम्हाला विश्वामित्र असे, विश्वामित्र त्यांचं गोत्र कसं आहे, तर त्यांचे याच्यासाठी गोत्र अनेक गोत्र असतात. ज्या ज्या ऋषीपासून जे कुळ निर्माण झालेला आहे, जो वंश निर्माण झालेला असतो ते विश्वामित्र. आणि विश्वामित्र कोण होतं हे आता त्या भाषेचं सांगायचं झालं, वशिष्ठ आणि विश्वामित्र हे परस्पर दोघंजण विरोधात होते. वि वशिष्ठ हे ब्राह्मण ब्राह्मणांचे गुरु म्हणूया आणि विश्वामित्र हे गैरब्राह्मणांचे, म्हणजेच आम्ही क्षत्रियांचे. क्षत्रिय म्हणजे ज्याला आपण शूद्र म्हणतो ते आजच्या भाषेमध्ये त्याला शूद्र म्हटलं जातं. ब्राह्मण आणि शूद्र हे दोनच वंश आहेत सध्या. आणि या शूद्रामध्ये लाखो जाती, अनेक हजारो जाती, लाखो म्हणत नाही पण हजार हजारो जाती निर्माण झाल्या. हा इतिहास जाऊ दे सोडा तिकडे, आपल्याला काय करायचं. मग ही लोणावळाची एकवीरा आई ही महामाया आहे. ती कोण? एकवीर, एकच वीर सिद्धार्थ गौतम त्याची ती आई. आणि म्हणून नाथ एकनाथांचं जे कुलदैवत आहे ती एकविराय आहे. म्हणजेच बौद्ध संप्रदायामध्ये हा संबंध जोडा तुम्ही. विश्वामित्र घेतला तर तिथंही बौद्ध संप्रदायाशी नातं हे जोडा. अशा पद्धतीनं ही महायानी संस्कृती म्हणा म्हणा होय. तर आता माझ्या काही लोकांना जे आंबेडकरवादी म्हटलात, फक्त नावाला आंबेडकरवादी असतात पण धर्माचं अजिबात ज्ञान नसतं, त्रिपिटका कशा संघ खातात हेही माहीत नसतं. मग अशा लोकांनी मस्त कमेंट करायच्या आणि आम्हाला चांगल्या शेलक्या शिव्या द्यायच्या, फोनवरून द्यायच्या, घ्या द्या, तुमचं अज्ञान आहे ते, मी तरी त्याला काय करणार आहे. असो, तर त्या एकनाथ महाराजांच्या संदर्भामध्ये तुम्हाला ही जुजबी माहिती दिली. आता एकनाथ महाराजांनी एकनाथ महाराजांनी बौद्ध संस्कृतीला कशा पद्धतीनं आपलंसं केलं होतं, तर तिच्यामध्ये अनेक भाग आहेत बाबांनो, आणि मी तुम्हाला प्रत्येक भाग दाखवता जाईन, कुठं कुठं आलं तेच तुम्हाला सांगत जाईन. हं एकनाथ महाराजांची जी वा जी ग्रंथ संपदा आहे ही एकनाथ महाराजांची ग्रंथ संपदा आहे. आणि याच्यामध्ये ही लाकडं जी घातली ना, ह्याच्या आतमध्ये लाकडं, हां, या लाकडामध्ये ते तुम्हाला दाखव काय काय वाचून दाखवायचं आहे वेळेनुसार, त्याच्यामध्ये ही ह्या खुणा करून ठेवलेल्या आहेत त्या. आणि याच्यामध्ये बौद्ध संप्रदायाला बौद्ध संप्रदायाला एक उत्कृष्ट पद्धतीनं एकनाथ महाराजांनी कसं कसं लेखलं गेलेलं आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. कारण हा भाग कुठलाही कीर्तनकार लाखो रुपये जरी घेतले तरी तुम्हाला सांगणार नाही. मग ते इंदुरकर महाराजांचा असू द्या नाहीतर कोणी असू द्या, ते फक्त त्यांच्या टिपिकल चाकुरीपर्यंतच ते चालतात. ज्या ज्या वारकरी संप्रदायावर ब्राह्मण संस्कृतीनं जे कब्जा केलेला आहे ते कब्जाचंच फक्त हे आमचे महाराज मंडळी सांगत असतात. परंतु त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या ते विरोध म्हणण्यापेक्षा ते जे इतिहास सांगणार नाहीत तो इतिहास सांगण्याचा प्रयत्न मी करत आहे. तर चला सुरुवात करतो. हां, आणि एक लक्षात घ्या, मी अर्थ सांगत नाही बरं का. अहो एवढ्या मोठ्या ग्रंथाचा अर्थ सांगायला त्याला वेळ तरी पुरला पाहिजे का नाही? एक तरी पंधरा मिनिटाच्या पुढे चलत नाही. चला, करुणी शुद्ध मार्ग, करुणी शुद्ध मार्ग ठावतो पुशिला, करुणी शुद्ध मार्ग ठावतो पुशिला, अज्ञान ज्योती रूपे पोत पाजळला, अज्ञान ज्योती रूपे पोत पाजळला, शुद्ध बुद्ध खंडा, शुद्ध बुद्ध खंडा, हाती तेने आंबा शोभती. आंबा कोण? महामाया देवी. खंडा तेने आंबा शोभती, अभाविकते तया नाही प्रचिती, पाहून एका जनार्दनी झाली तृप्ती, शरण तुझ ध्यासते चित्ती.
हा एक अभंग आहे आणि त्या अभंगामध्ये त्या बुद्धानं कशा पद्धतीनं तुमच्या हातामध्ये ज्ञानाची ज्योत दिली, पलिता दिलाय. शुद्ध बुद्धा खंडा हाती तेने आंबा शोभती. तर हे तत्वज्ञान तुम्हाला वारकरी संप्रदायातील आता आताचे प्रवचनकार कीर्तनकार सांगत नाहीत. चला पुढलं घेतो लगेच. अर्थ जास्त सांगत नाही, अर्थ सोपा आहे, सोपा आहे. बोधोनी सकळ ही लोके बोध नेले त्रिविधी तापवो. बोधोनी सकळ ही लोका बोधे नेले त्रिविध तापवो. बौद्ध रूपे नांदसी, बौद्ध रूपे नांदसी, बोले विना बोलणे एक हो. बौद्ध अवतार तुझा, बौद्ध अवतार तुझ्या बोधा विना अनेक हो. उदो मना उधो बुद्ध माऊलीचा उधो उधो, बुद्ध माऊलीचा आ उधो उधो. अग बया दार उघड, दार उघड, दार उघड, बौद्धा माऊली तू दार उघड. बुद्धावतारी बौद्धावतार घेऊन तू, बौद्धावतार घेऊन विटे समचरण ठेवून, पांडुरंगाचं वर्णन इथं. बुद्धावतार घेऊन बौद्धावतार घेऊन विठे समचरण ठेवून, पुंडलिक दिवटा पाहून तेची द्वारी गोंधळ मांडिला. रोहिदास चोखा सज्जन नाचती, रोहिदास चोखा, चोखा म्हणजे चोखा मेळा. रोहिदास चोखा सज्जन नाचती आणि बया बया तू दार उघडे, बया तू दार उघडे. वसूल सारा मेळावा. वेगवेगळ्या अभंग आहेत बरं काय. तुम्ही म्हणताल एकदमच कसा बो बोला लागला येऊ. वेगवेगळ्या अभंग आहेत बाबा. ज्या ठिकाणी बुद्धत्वाची प्रसिद्धी मला मिळालेली आहे तेच तुम्हाला मी वाचून दाखवतोय, कारण हे तुम्हाला कुठलाही कीर्तनकार सांगणार नाही. अरे वसूल सारा मेळवा, वसूल सारा मेळवा, मजले कवळ्या ध्यावा जाब, पै बाकी न ठेवा दामाजीकडे. तुम्हाला माहिती आहे ना प्रकरण, दामाजी प्रकरण, प्रकरण मंगळवेढ्याचे दामाजी, ज्यानं बिदरच्या बादशाकडून धान्याची वसुलीसाठी विठू महाराजांना पैशाच्या थैल्या वाटल्या तो. आणि मग मी विठू नाक महार, मी विठू नाक महार, नाक हा महाराजांना एक अभिमानाचा शब्द आहे नागवंश असल्यामुळे. मी विठू नाक महार, मी बोलत नाही, श्री संत एकनाथ महाराज बोलतात ह्या ग्रंथामध्ये.
मी विठुनाक महार राहतो पंढरी निरंतर, राहतो पंढरी निरंतर, पाहवया आपुले नगर येथवर आलो. पायका पोचल्याची रसद मज लिहून धावी त्वरित, मी जातो जी येथून म्हणून केला जोहार. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. काय देवाची सांगू मात, काय देवाची सांगू मात, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. चला पुढे चला आता. लोक देखोनी उन्मत, लोक देखोनी उन्मत, दाराधनी आसक्त, न बोले बौद्ध रूप. विठ्ठलाने बौद्ध रूप घेतलंय. न बोले बौद्ध रूप, ठेवी जगनी हात, कमरेवर हात ठेवले, ठेविले जगनी हात. म्हणून मंच रूप धरुणी शंकासूर, कुर्म रूप धरुणी पृथ्वी तारली, म्लेंचे नित्य जान मूर्तयंते विश्व बोधरूप, विश्वाला बुधरूपाचं तू पाहिलंस. म्हणून चालता चालता एक एक धम्मपदाची ओळ आठवली आणि ते ओळख ते धम्मपदाची ओळ या गा या गाथेमध्ये एकनाथ महाराजांनी लिहिलेलं आहे. या गाथेमध्ये धम्मपदाची ओळ लिहिलेली आहे, ती मी तुम्हाला पालीमधले सांगतो आणि मराठीमधले सांगतो. प्रथम का ऐका पाली. मनोपुभंगमा धम्म मनुष्ठा मनोमया मनसाचे पदुठे भासती वा करोती वा ततो नं दुःख मनवेती चक्कंग वहतो पदं. मन एके ठाई राही ऐसे करी काही. महाराज सांगतात मनाचं मन एके ठाई राहे ऐसे करी काही, सर्व साधनांचे सार मनी करावा विचार, मनी करावा विचार. तर बाबांनो, राहिलेला भाग हा मी उद्या घेईन, पण एक त्यांच्या त्याची जी छक्कड असते ती छक्कड तुम्हाला थोडीशी मी बोलून दाखवतो. आणि मग या मला खूप आहे, खूप मोठं आहे एकनाथ महाराजांचं खूप मोठं वाङ्मय आहे. मग तर त्या तेच आपण तुम्हाला मी सांगतोय. आणि यानंतर एवढे एक शेवटचं म्हणतो आणि मी या ठिकाणी थांबवतो. हां.
ह्याला फटका म्हणतात, फटका. फटका म्हणजे समाजाला मारायचा फटका. जर अक्कलीचा पत्ता नसेल, नीटनेटका चालत नसेल तर त्या त्याच्या खा खाली ठेवून द्यावं लागते, त्याला म्हणतात फटका. आणि म्हणून महाराजांनी जो फटका लिहिलेला आहे तो फटका तुम्हाला मी आता सांगत आहे. काढायचे मोठमोठे ना ते मग गुंतले ते. हां, अरे कृष्णा अरे काना मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे काना मनरंजन मोहना. आले संत घरी तरी काय बोलून शिनवावे, ऊस गोड लागला म्हणून काय मुळा सकट खावा, प्रीतचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावा, गावचा पाटील झाला म्हणून काय गावच बुडवावा. अरे कृष्णा अरे काना मनरंजन मोहना, अरे काना अरे कृष्णा मनरंजन मोहना. देव अंगी आला म्हणून काय भलतच बोलावे, चंदन शीतल झाला म्हणून काय उगळून प्यावे, वडील रागे भरला म्हणून काय जिभेच मारावे, भगवी वस्त्र केली म्हणून काय जगत नाडावे. अरे कृष्णा अरे काना मनरंजन मोहना, अरे काना अरे कृष्णा मनरंजन मोहना. आग्या बिंचू झाला म्हणून काय कंठीच कवळावा, फुकाचा हत्ती झाला म्हणून काय भलतीच न्यावा, फुकट हिरा झाला म्हणून काय कचली जोडावा, नित्य व्याज खात म्हणून काय मुदल बुडवावे. अरे कृष्णा अरे काना मनरंजन मोहना. परश्री सुंदर झाली म्हणून काय बळेच भोगावी, सोन्याची सुरी झाली म्हणून काय उगीच वारावी, मखमली पायदार झाली म्हणून काय शिरीच वारावी, सद्गुरु सोयरा झालं म्हणून काय आचार बुडवावा, नित्यदेव भेटे तरी काय जगाशी दावावा, आणि घरचा दिवा झाला म्हणून काय अडाणी बांधावा. अरे कृष्णा अरे काना मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे काना मनरंजन मोहना. राहिलेला भाग उद्या घेतो माय बाप हो. सहा सात दिवस याच्यावर मी व्याख्यान देणार आहे. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. मला पुन्हा एक प्रार्थना करावीशी वाटते की या चॅनलला आपण आर्थिक सहकार्य करावे अशी माझी विनंती आहे. माझा फोन पे क्रमांक आहे ब्याऐंशी पासष्ट ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न, ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एकावन्न एकावन्न. धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय भीम.